हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण 17 भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज प्लीज करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग 18. अचानक गाडी थांबली तसे तिने डोळे उघडले. तिला वाटलं घर आले. तिने बाहेर बघितलं पण अजून घर आलं नव्हतं. समोर एक रेस्टॉरंट दिसत होतं. तिने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. तू काही खाल्लं नसेल ना, भूक लागली असेल, तो म्हणाला आणि तिला एकदम भरून आलं. नको, माझी इच्छा नाही, आपण घरी जाऊयात का प्लीज? ती डोळ्यातलं पाणी त्याच्यापासून लपवत होती. तिला असं सारखं त्याच्यासमोर कमजोर पडायचं नव्हतं. हो जाऊयात, पण आधी काहीतरी खाऊयात, तो सीट बेल्ट काढत म्हणाला आणि गाडीच्या खाली उतरला. ती अजूनही गाडीतच बसून होती. तो मग तिच्या साईडने गेला आणि त्याने दरवाजा उघडला. तिने त्याच्याकडे पाहिलं देखील नाही. मला खूप भूक लागली आहे, प्लीज, तो म्हणाला आणि त्याने तिच्यासमोर हात केला. आता तिचा नाईलाज झाला. आधीच तिच्यामुळे त्याला खूप त्रास झाला होता. आता उगाच तिला त्याला उपाशी ठेवायचं नव्हतं. तिने अलगद त्याच्या हातात हात दिला आणि बाहेर आली. तो मग तिला घेऊन रेस्टॉरंटच्या आत शिरला. त्याला पाहून तिथला मॅनेजर पळतच आला. सर तुम्ही, प्लीज कम, आज खूप दिवसांनी आलात, मॅनेजर हसून आणि अदबीने म्हणाला. शौर्य फक्त हलका हसला. या ना सर, तुमच्या नेहमीच्या जागी, मी लगेच तुमचा डिनर अरेंज करतो. मॅनेजर त्याला एका ओपन स्पेसमध्ये घेऊन गेला. वरती चंद्र चांदण्यांनी भरलेलं आकाश, बाहेरची थंड हवा आणि डोळ्यांना सुख देणारा पाण्याचा छोटा धबधबा. शौर्यने एक चेअर ओढून नंदिनीला बसायचा इशारा केला. तशी ती त्यावर जाऊन बसली. तोही तिच्या समोरच्या चेअरवर बसला. सर, तुमच्या नेहमीच्या डिश आणू? मॅनेजर म्हणाला. मॅडमला पण विचारा त्यांना काय हवंय. शौर्य शांत बसलेल्या नंदिनीकडे पाहून म्हणाला. तुम्ही जे ऑर्डर केलं मी त्यातलंच खाईन, ती म्हणाली. खरं तर तिची खाण्याची इच्छाच मेली होती. येस मॅडम, फिश करी सरांची फेवरेट आहे, तुम्हालाही नक्कीच आवडेल, मॅनेजर देखील अदबीने म्हणाला. आणि आता नंदिनीने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं, कारण ती प्युअर व्हेजिटेरियन होती. नाही नको, मी नॉनव्हेज नाही खात, ती म्हणाली. मॅडम, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा, आपल्या इथे व्हेजही छान मिळतं, मॅनेजर लगेच म्हणाला. डाळ खिचडी मिळेल का? ती थोडीशी दबकत म्हणाली. हो मॅडम, लगेच घेऊन येतो, मॅनेजर अदबीने म्हणाला. मलाही तेच ऑर्डर करा, शौर्य म्हणाला. तशी मॅनेजरने होकारार्थी मान हलवली आणि लगेच तिथून निघून गेला. त्याने तिच्याकडे पाहिलं तर ती आता बाहेरचा धबधबा पाहत होती, पण डोळे मात्र सुजलेले होते. चेहरा एवढं मेकअप असूनही उतरलेला दिसत होता.
नंदिनी, त्याने आवाज दिला तशी ती भानावर आली आणि तिने त्याच्याकडे पाहिलं. हां, तिने त्याच्याकडे पाहत उत्तर दिलं. जास्त विचार करू नकोस, तुलाच जास्त त्रास होईल. वाईट स्वप्न समजून विसरून जा, तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला आणि तिचे डोळे परत एकदा पाणावले. सगळ्याच गोष्टी विसरणं एवढं सोपं नसतं, ती डोळ्यातलं पाणी अडवत म्हणाली. ठरवलं तर सगळं सोपं आहे, अवघड काहीच नाही. कोणत्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं हे ठरवता आलं पाहिजे. ज्या गोष्टीने आपल्याला त्रास होतो त्या गोष्टी विसरण्यातच भलाई असते, तो तिच्याकडे पाहत म्हणाला आणि त्याचं बोलणं ऐकून ती खिन्नपणे हसली. काय झालं? त्याने तिला असं हसताना पाहून विचारलं. असंच जर असेल तर मग हे लग्न आणि तुला दोन्हीही गोष्टी मी विसरायला हव्यात ना? ती एकदम म्हणाली आणि त्याच्या काळजावर जणू कोणीतरी असंख्य तलवारीचे वार केले असंच वाटलं. लग्न आणि त्याला विसरण्याबद्दल बोलत होती ती, जे त्याला अजिबात आवडलं नव्हतं आणि ते त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा स्पष्ट दिसून येत होतं. तिलाही ते लगेच समजलं. डोंट वरी, लगेच मी हे लग्न मोडून आणि तुला सोडून कुठेच जाणार नाहीये, ती म्हणाली आणि त्याला माहीत नाही का पण मनाला तिचे शब्द ऐकून एक थंडावा मिळाला. पण त्याला काय फरक पडतो ती सोडून गेली तर? तसेही त्यानेही लग्न फक्त तिला वाचवण्यासाठी तर केलंय. मग ती असं म्हणाल्यावर मनाला वेदना का झाल्या? तो तिच्या बोलण्याचा विचार करत तसाच हरवला होता आणि इकडे ही देखील तिच्याच उत्तराने चकित झाली होती. कालपर्यंत हे लग्न आणि तो दोन्हीही तिला नको होतं आणि आज ती स्वतः त्याला बोलत होती की ती हे लग्न आणि त्याला सोडून जाणार नाही. ह्या विचारानेच ती थरथरली, कारण मनात अनोळखी भावना डोकं वर काढत होती, ज्या याआधी तिला कधीच जाणवल्या नव्हत्या. दोघेही आपापल्या विचारात होते. तेवढ्यात मॅनेजर स्वतः जेवण घेऊन आला. वेटरने सर्व केलं आणि आता दोघांनीही शांतपणे जेवायला सुरुवात केली. तिची इच्छा नसतानाही ती खात होती, कारण तो उपाशी राहिला असता आणि तोही ती उपाशी राहू नये म्हणूनच खात होता. दोघेही त्या परिस्थितीत नकळतपणे एकमेकांचा विचार करत होते. चल जाऊयात, जेवण होताच तो उठत म्हणाला. ते बिल, ती गोंधळून म्हणाली. आपलं आहे रेस्टॉरंट, तो म्हणाला आणि ती शॉक झाली. तो जागेवरून उठला तशी तीही उठली. दोघेही बाहेर आले आणि गाडीत बसले.
आता तिला जरा बरं वाटत होतं, तरीही चेहरा सुकलेलाच होता. त्याने गाडी विलाकडे घेतली. तसे तिला त्याला मगाशी बोललेलं आठवलं. मगाशी भावनेच्या भरात ती त्याला म्हणाली होती की मला आपल्या घरी जायचं आहे, कारण माहीत नाही तिला त्याच्यासोबत सेफ वाटत होतं म्हणून ती बोलून गेली होती. पण असं अचानक सासरी गेल्यावर आई बाबा काय विचार करतील, त्यांना वाईट वाटेल हे तिला माहीत होतं. ती कितीही त्यांच्यावर रागावली असली तरी ती असं त्यांना टेन्शनमध्ये टाकू शकत नव्हती. मला माझ्या घरी सोड, ती म्हणाली. त्याने तिच्याकडे पाहिलं तर ती आता खिडकीतून बाहेर पाहत होती. तुला आपल्या घरी यायचं होतं ना? त्याने विचारलं. आधी म्हणाले होते, पण माझी वाट पाहत असतील घरी, ती त्याच्याशी नजर न मिळवता म्हणाली. तिला माहीत होतं जोपर्यंत ती घरी जात नाही तिचे बाबा इकडून तिकडे फेऱ्या मारत असणार. खूप प्रेम करतेस ना तुझ्या आईबाबांवर, तो म्हणाला तसा तिचा कंठ दाटून आलं. खरंच होतं, या जगात त्या दोघांशिवाय तिचं होतंच कोण? जशी शुद्धीवर आली, मन आणि मेंदू दोन्ही कोरा होता. तिने त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनाच तिचं पूर्ण जग मानलं होतं आणि त्यांनीच तिच्या मनाचा विचार न करता त्यांच्या जगातून तिला बाहेर काढलं होतं असं तिला वाटत होतं. खरं तर हे सगळं ते तिच्या काळजीपोटी करत होते, पण हे तर तिला माहीतच नव्हतं. माझं त्यांच्यावर जेवढं प्रेम होतं कदाचित त्यांचं माझ्यावर नव्हतं. कधी कधी प्रश्न पडतो, खरंच मी त्यांचीच मुलगी आहे ना? तिचे डोळे भरून आले होते, कारण मनातून ती खूप तुटली होती. एकावर एक आघात होत होते तिच्या मनावर. तिला सावरण्याची देखील संधी मिळत नव्हती. जसं दिसतं तसं नसतं. कधी कधी दिसणाऱ्या गोष्टींच्या पुढे जाऊन विचार करायचा असतो. ज्या आईवडिलांनी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं ते जर अचानक असे वागत असतील तर त्यामागे नक्कीच काहीतरी कारण असेल ना? तो तिच्या मनातून त्यांच्याविषयीचा राग कमी करण्याच्या उद्देशाने म्हणाला आणि तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. मान्य आहे, ते माझे आईवडील आहेत. जे करतील माझ्या भल्यासाठीच असेल. या लग्नामध्येही त्यांचा काहीतरी उद्देश नक्कीच असेल. पण मग तू माझ्याशी का लग्न केलंस? तुझा काय उद्देश होता माझ्याशी लग्न करायचा? माझा तर तू तिरस्कार करत होतास ना? मी तुला नजरेसमोर देखील सहन होत नव्हते. मग असं काय कारण होतं की तू माझ्याशी आयुष्यभराची गाठ बांधलीस? ती त्याच्या ब्राऊन डोळ्यात आरपार पाहत म्हणाली आणि तिचा तो प्रश्न ऐकून तो स्तब्ध झाला. तिला काही उत्तर द्यायचं सुद्धा त्याला भान राहिलं नाही. तो काही बोलत नाही ते पाहून तिने लगेच मान वळवून घेतली. मी तुझ्या कानाखाली मारली, सगळ्या लोकांसमोर तुझा अपमान केला, म्हणून तू माझ्यासोबत बदला घेतलास का? पण तू त्याची शिक्षा तर मला आधीच दिली होतीस ना?
आठवतंय ना तुला ती बंद खोली आणि त्या बंद खोलीतला तो काळोख, ज्यात तू मला पूर्ण 24 तास बंद ठेवलं होतंस, ती म्हणाली. आणि आजही तिला तो काळोख तिच्या डोळ्यासमोर दिसला. त्याने दिलेली ती भयानक शिक्षा अजूनही तिच्या अंगावर भीतीने काटा आणत होती. घर आलं, ती म्हणाली. तसं त्याने बाहेर पाहिलं. तिचं घर आलं होतं. त्याने लगेच गाडी थांबवली. तिने त्याच्याकडे न पाहताच दरवाजा उघडला आणि खाली उतरली. ती घराकडे निघालीच होती तेवढ्यात, नंदिनी, त्याने गाडीतून उतरताच तिला आवाज दिला. तशी ती जागीच थांबली आणि तिने वळून त्याच्याकडे पाहिलं. त्या दिवशीसाठी I am sorry, तो तिच्याकडे पाहत म्हणाला आणि ती मात्र खिन्न हसली. हे सॉरी मी तुला हजार वेळा म्हणाले होते तेव्हा, जेव्हा माझ्याकडून ती चूक झाली होती. पण तू केलंस का मला माफ? नाही ना. तू तर शिक्षा देऊन मोकळा झालास आणि तीही मी स्वीकारली, कारण मला खरंच त्या गोष्टीचा पश्चाताप होत होता. त्यावेळी तुझ्या नजरेत माझ्या सॉरीची काहीच किंमत नव्हती. तुला तर फक्त मला शिक्षा द्यायची होती. आणि नक्की कशासाठी सॉरी बोलणार आहेस तू? मी फक्त एक चूक केली होती, ज्याची शिक्षासुद्धा मी भोगली. मग तू माझ्याशी लग्न करून माझं आयुष्य बर्बाद करून कशाची शिक्षा देत होतास मला? ती त्याच्या डोळ्यात आरपार पाहत म्हणाली. तिच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर होतं त्याच्याकडे. त्याने तिच्यासाठी तिच्याशी लग्न केलं होतं, पण तो एवढा मजबूर होता की तो इच्छा असूनसुद्धा तिला काहीच सांगू शकत नव्हता. पण आज माहीत नाही का त्याने तिला दिलेली ती शिक्षा आठवताच त्याला स्वतःचाच राग आला आणि म्हणूनच तो तिला सॉरीसुद्धा म्हणत होता. एक दिवस तुझ्या ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी नक्कीच देईन, तो तिच्याकडे पाहत म्हणाला. मी त्या दिवसाची वाट पाहीन, कारण मलाही कळायला हवं ना, माझं आयुष्य बर्बाद करण्यामागे तुझा काय उद्देश होता, ती म्हणाली आणि लगेच मागे फिरून घराच्या दिशेने निघून गेली. तो मात्र एकटक तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत तसाच उभा राहिला. ती जसजशी लांब जात होती तसतसा तो अस्वस्थ होत होता. त्याचं मन तिला दूर जाताना पाहू शकत नव्हतं. हृदयात असंख्य वेदना होत होत्या. तिचा प्रत्येक शब्द, तिच्या डोळ्यातून ओघळणारा प्रत्येक अश्रू त्याच्या हृदयावर चिरा पाडत होता.
ओ गॉड, काय आहे हे सगळं? आधी तिला तिच्या चुकीची शिक्षा दिली, पण आता तीच आठवून एवढा त्रास का होत आहे? लग्न तर तिच्यासाठीच केलं ना, तरी तिने बोललेल्या प्रत्येक शब्दाने माझं काळीज का तुटत आहे? आज त्या सिद्धार्थच्या तोंडून तिच्याबद्दलच्या भावना ऐकून कुणीतरी हृदयाचे हजारो तुकडे केले असं का वाटलं? तो तिला स्पर्श करणार हे पाहून त्याचा जीव का घ्यावासा वाटला? ती खरंच तर बोलली, मी तिचा तिरस्कार करत होतो ना, मग तिच्याविषयी ही काळजी, ही ओढ का जाणवत आहे? तो स्वतःच्याच मनाला एकावर एक प्रश्न विचारत होता, पण उत्तर मात्र कशाचंच मिळत नव्हतं. तो तसाच कितीतरी वेळ डोकं पकडून गाडीला टेकून उभा होता. ती घरात आली तेव्हा अपेक्षेप्रमाणे बाबा हॉलमध्येच इकडून तिकडे फेऱ्या मारत होते. आईही तिथेच बसून होती. तिचं मन त्या दोघांनाही पाहून भरून आलं. आज जे काही झालं होतं त्याने ती खूप जास्त दुखावली गेली होती, आतून तुटली होती. आत्ता जाऊन आईच्या कुशीत शिरावं, बाबांना सगळं सांगावं असं वाटत होतं तिला. पण ती स्वतःला आवरत होती, कारण तिच्या मनावर आघात करणाऱ्यांपैकी तिचे आई-बाबाही एक होते असं तिला वाटत होतं. तिने तशीच मान खाली घातली आणि दोघांकडे न पाहताच आत जाऊ लागली. नंदू, बाबांचा आवाज कानावर पडताच तिने घट्ट डोळे मिटून घेतले. ठीक आहेस ना बाळा? तिचा उतरलेला चेहरा पाहून बाबा म्हणाले आणि तिचा कंठ दाटून आला. ठीक आहे मी, माझी काळजी नाहीच केलीत तर बरं होईल. झोप आलीये मला. ती त्यांच्याकडे न पाहताच म्हणाली आणि तडक तिच्या रूममध्ये निघून गेली. अहो, काय झालंय हिला? जाताना तर ठीक होती ना? रडली आहे का ही? डोळे पण सुजलेले वाटत होते. आई बाबांकडे पाहत काळजीने म्हणाल्या. वंदना, आता काहीच विचारू नकोस तिला. माझं शौर्यसोबत बोलणं झालं आहे मगाशी. फक्त एक ग्लास दूध गरम कर आणि पाज तिला. रडल्यावर डोकं दुखतं ना तिचं. बाबा आईंकडे पाहत म्हणाले आणि तसेच रूममध्ये निघून गेले. त्यांना शौर्यने आधीच सगळ्या घडल्या प्रकरणाची थोडक्यात माहिती दिली होती. त्यांना तिची जास्तच काळजी वाटत होती, पण शौर्यमुळे कुठे ना कुठे त्यांना दिलासाही मिळाला होता. त्याने ज्या पद्धतीने तिला प्रोटेक्ट केलं होतं ते पाहून त्यांना नंदिनीचं लग्न शौर्यसोबत लावण्याचा निर्णय अगदी योग्यच होता याची परत एकदा खात्री झाली.
आईने दूध गरम केलं आणि तिच्या खोलीत आली. ती नाही म्हणत असताना देखील त्यांनी तिला जबरदस्ती दूध पाजलं. ती चेंज करून आली आणि बेडवर आडवी झाली. आईने प्रेमाने तिच्या केसातून हात फिरवला. तसं तिने एका अतीव समाधानाने डोळे मिटले. आईचा तो मायेचा स्पर्श मनाला कितीतरी सुख देऊन गेला. आईच्या मांडीवर शांत डोकं टेकून झोपण्याची तिची प्रचंड इच्छा झाली, पण तिने ती मनातच मारली. पण शेवटी आईच ती, तिला लेकीचं मन कळणार नाही तर कुणाला कळेल? आईने अलगद तिचं डोकं आपल्या मांडीवर घेतलं. तसा तिच्या डोळ्यातून एक अश्रूचा थेंब ओघळलाच. बाळा, काही असेल तर बोल ना गं. तुझी आई, तुझे बाबा कायम तुझ्यासोबत आहेत राणी. आई तिचे डोळे पुसत म्हणाली. ती मात्र काहीच बोलली नाही. ठीक आहे, नको सांगू, पण स्वतःच्या मनाला एवढा त्रास नको ग करून घेऊस. बघ, एक दिवस सगळंच ठीक होईल. शौर्य खरंच खूप चांगला मुलगा आहे, तो तुला कसलाच त्रास होऊ देणार नाही. आई विश्वासाने म्हणाली आणि तिने आईचं बोलणं ऐकून घट्ट डोळे मिटून घेतले. डोळे मिटताच तिच्या डोळ्यासमोर आला तोच शौर्य, ज्याच्या डोळ्यात आग फुलली होती जेव्हा सिद्धार्थने तिला हात लावण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्या डोळ्यातला तो राग पाहून तीसुद्धा काही क्षण हादरली होती. त्याने सिद्धार्थची केलेली अवस्था आठवून ती आत्तासुद्धा आतून थरथरली. त्याचं ते रागीट रूप तिच्यासाठी नवीन नव्हतं, पण आज त्याच्या नजरेत काहीतरी होतं, खूप वेगळं काहीतरी. तिला आठवला तो शौर्य जो रागाने लालबुंद होता, पण तिच्या एकाच मिठीने लगेच शांत झाला होता. तिला आठवला तो शौर्य जो तिची काळजी घेत होता, ती उपाशी राहू नये म्हणून प्रयत्न करत होता. तिला आठवला तो शौर्य जो त्याने केलेल्या चुकीची माफी मागत होता. आज तिला एकाच दिवसात त्याचे कितीतरी रूप पाहायला मिळाले होते. तिने त्याचा अपमान केला म्हणून तिला शिक्षा देणारा शौर्य खरा की तिच्यासोबत जबरदस्तीने तिच्या मनाविरुद्ध लग्न करणारा शौर्य खरा, की आज तिच्यासाठी त्या सिद्धार्थला जीवे मारायला निघालेला शौर्य खरा?
ती स्वतःच खूप जास्त कन्फ्यूज झाली होती. दिवसभरात काय काय घडलं होतं त्याने ती मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या पूर्ण खचली होती. त्यात आईचा प्रेमाने केसात फिरणारा हात. विचाराच्या ओघात तिचे डोळे कधी जड झाले तिलासुद्धा समजलं नाही. ती तशीच झोपेच्या अधीन झाली. आईने ती झोपलेली पाहून तिच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत कपाळावर ओठ टेकवले आणि तिला अलगद खाली उशीवर झोपून बाहेर निघून गेल्या. कथेचा हा भाग इथे संपतो. पुढचा भाग पुढील व्हिडिओमध्ये. कथा आवडत असेल तर प्लीज एक लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या.